हॅलो, हाय, नमस्कार मंडळी, कसे आहात सर्वजण? I hope की तुम्ही सर्वजण मजेतच असाल. आणि मीही आमच्या दिवसाची सुरुवात खूप सुंदर झाली होती आणि मीही खूप छान आहे. तर इकडे मी आज सँडविच बनवणार आहे. तर मी त्याची ग्रीन चटणी बनवण्याची तयारी करत होते. तर आज मी ग्रीन चटणी बनवते ते पुदिना, कोथिंबीर, आलं, लसूण आणि त्याच्यामध्ये थोडंसं लिंबू आणि मीठ पण घालायचं. जर लिंबू नसेल, दही असेल तर दही घातलं तरीही चालतं. आणि अशा पद्धतीने मी ते चटणी बनवून घेतली त्याची. आणि इकडे काल पाव आणले होते, काल पाव सॉरी मिसळ केली होती ना, तर त्याच्यासाठी मी पाव घेऊन आले होते. मग त्या ह्याने मी एक्स्ट्राच घेऊन आले होते. आणि काल येतानाच पुदिना वगैरे सगळं घेऊन आलेले, अंडी घेऊन आलेले, की जेणेकरून आज सकाळचा नाश्ता खूप चांगला करता येईल. खूप दिवसापासून मी हे प्लॅनिंग करत होते की मला असं सँडविच बनवायचं आहे, पण कसं खायला भेटत नव्हतं. बाहेर गेलं तरी शरू खाऊन देत नाही आणि घरातही म्हटलं तर थोडंसं होतंच. आणि तरीही मी भीत भीत आज म्हटलं तर तरी पण करूयात, कारण खायलाच भेटत नाही आहे तर थोडंसं वाटतं ना कधीतरी खावंसं. म्हणून आज विचार केला की नाही, आज मी घरीच बनवेन. शरूने मागितलं तर थोडंफार देता येईल. म्हणून त्याला काय केलं, मस्त ग्रीन चटणी, तिखट नव्हती केली त्याची, त्याच्या प्रकारे बिना तिखटाची ग्रीन चटणी करून त्याला मी सँडविच बनवलेलं. त्याच्यामध्ये पाव नव्हते घातले, मी अंड्याचं सँडविच त्याला फक्त बनवून दिलं होतं. त्याने ते पोटभर पण खाल्लं होतं छान, त्याला पण cheese वगैरे सगळं लावलं होतं, छान त्याने पोटभर खाल्लं. आणि अशा पद्धतीने मी छान असं सँडविच बनवून तयार केलं होतं. आणि आम्हा दोघांनाही खूप टेस्ट आवडली. पहिल्यांदा मी त्यांना टेस्ट करायला दिलं, त्यांना खायला काही भेटत नव्हतं, कारण शरू इतका दंगा करायला लागला, एवढा रडायला लागला ना की ते त्याला दोन्ही हातामध्ये पाहिजे. आणि त्याला असं नाही की एक घास दिला आणि तो शांत बसेल, असं करत नाही आहे तो. कारण त्याला असं वाटतं की सगळं माझ्या हातात पाहिजे, पूर्ण पीस माझ्या हातात द्यायचा आणि मी तो खाणार. आणि जोपर्यंत तो देत नाही तोपर्यंत एवढा रडतो, खूप खूप रडतो, अतोनात रडतो. त्याच्यामुळं आज ना एवढं चांगला नाश्ता बनवून पण आमचा सगळा मूड गेला होता, कारण एवढी चिडचिड झाली ना की काय बोलायलाच नको. मला पण खाऊन दिलं नाही त्यांनी, त्यांनी तर बेडरूममध्ये फिरत फिरत खाल्लं आणि मीही तसंच खाल्लं. पण तरीही तो बेडरूममध्ये परत पळत आला आणि तिकडून तिथं येऊन परत त्यांनी खूप रडायला लागला आणि दंगा केला. त्याच्यामुळे ते ह्यांनी एवढी माझ्यावर चिडचिड केली ना की तू कशालाच बनवले हे सगळं. पण मला तरी काय म्हणजे वाटतं ना की बाबा यांना काही भेटत नाही आहे खायला, किंवा आपल्यालाही काही भेटत नाही खायला, आपण बाहेरही काही खात नाही आहोत, तर घरामध्येच काहीतरी बनवावं असं वाटतं ना, की त्या उद्देशानेच मी बनवलं होतं की कधी खाणार ना. आणि त्याला मी अगोदर पोटभर, आमच्या अगोदर पोटभर त्याला खाऊ घालते की जेणेकरून सकाळचं त्याचं म्हणजे चिडचिड होऊ नये, त्याने जास्त चिडचिड करू नये. पण त्यानं करायचा तो सगळं दंगा केला आणि तिथून माझा एवढा मूड खराब झाला.
कारण आमच्या दोघांमध्ये एवढं चिडचिड झाली ना, त्याच्यामुळे माझा मूड पूर्ण गेला. आणि मी म्हटलं चला आता, हे म्हटले काही नको, दुपारचं जेवणही बनवू नको आणि काहीच नाही बनवायचं आता. मग म्हटलं ठीक आहे, नाही तर नाही बनवायचं. त्यांनी मला खूप ओरडले, त्याच्यामुळे मी पण मनावर घेतलं की आता मी नाही काय बनवणार आहे. आणि यांनी मग मला न सांगता मला आधी बोलले काय नको, नुसता डाळ भात बनव. मी म्हटलं ठीक आहे, डाळ भात तर डाळ भात. खरं तर मला चिकन बनवायचं होतं, ग्रीन चिकन असं बनवायचं म्हणून मी ठरवलेलं. त्यांनी असं बोलल्यामुळे मी काहीच बनवलं नाही, मी पण मग कॅन्सल केलं. आणि त्यांनी दुपारचे मग मनानंच चिकन ह्याचा राईस खिचडी भात ऑर्डर केला होता. आणि मला ते माहिती नव्हतं, मला त्यांनी डाळ भात लावायला सांगितलं, त्याच्यामुळे मी डाळ भात लावला होता. पण त्यांनी खिचडी भात ऑर्डर केला. मला म्हणले खाणार आहेस का? मी म्हटलं मी डाळ भात लावलेला आहे, कारण तो शिल्लक राहिला असता आणि तो परत खराब करून बरं नाही वाटत ना, की बाबा एवढं का आपण लावायचं आणि ते पूर्ण खराब करायचं. पण तसंच झालं शेवटी, मी ते बनवलेलं तरीही त्यांनी मला न सांगता ऑर्डर केले आणि ते व्हायचं तेच झालं. परत शेवटी मी तो भात पण त्यांनी एकट्यानेच बसून मग तो भात खाल्ला. त्याच्यानंतर मग मी म्हटलं आता काय करणार, तर म्हणून मी पण खाऊन टाकला. आणि इथं दुपारी जेवताना पण त्याने ह्यांना खूप त्रास दिला, अतोनात खूप त्रास द्यायला लागला हा. आणि रात्रीच्या ना मी सरळ स्वामींची गाणी लावते रोज, तर एक कार्टूनमध्ये खूप सुंदर गाणं आलेलं आहे, तारक मंत्र आहे स्वामींचा, आणि तो त्याला खूप आवडतो, तो सतत बघत असतो तो मंत्र. आणि मला खरंच वाटतं अशा काही गोष्टी खरंच मुलांसाठी केल्या पाहिजेत, कारण लहान मुलांना कार्टून खूप आवडतं. आणि अशामध्ये जर त्यांनी काय बनवलं तर आपोआप मुलांमध्ये देवाची गाणी ऐकण्याची, देवाचं सगळं काही करण्याची आपोआप आवड निर्माण होईल. आणि त्याच्यासाठी असं काय केलं ना तर खूप चांगलं होईल, कारण त्यालाही मी दाखवते ना तर त्याला ते खूप आवडतं आणि तो कंटिन्युअस ते पूर्ण तारक मंत्र बघत असतो. आणि हे मला खूप बरं वाटतं आणि असं काहीतरी खरंच केलं पाहिजे असं वाटतंय मला मनापासून अगदी. चला तर मग संध्याकाळी पण मी जेवणामध्ये काहीच बनवलं नव्हतं, म्हटलं बघूया ते काय आणतील ते आणतील, आपण तेच खायचं. भाजीपाला थोडा उद्या डब्बा असल्यामुळे भाजीपाला सगळा असा व्यवस्थित घेऊन आले होते बघा. पालेभाजी वगैरे चांगली मिळाली म्हणून ते पण घेऊन आले. आणि हे बोलले की मी काय बोलत नव्हते त्यांच्याबरोबर, त्यांनीच मला विचारलं की हे तळण वगैरे घेऊया का हे ते. म्हटलं काय हवं ते तुम्हाला घ्या, जे फक्त मला जे लागणार होतं त्या गोष्टी मी घेतल्या. कसुरी मेथी वगैरे पनीर वगैरे बनवताना लागते, परोठ्यांमध्ये पण छान लागते. त्या पद्धतीने मला कसुरी मेथी आणि ब्लॅक पेपर सगळ्यात महत्त्वाचं घ्यायचं होतं. आणि रेग्युलर पालेभाजी जी लागते आपल्याला ती पण घ्यायची होती. आणि इकडे मग त्यांना फ्राईड तसलं हवं होतं. आता ते बनवायला पण खूप त्रास होतो, कारण काय ते आणून तर ठेवतो पण ते बनवायला भेटत नाही आणि बनवलं तर खायलाही भेटत नाही, असा प्रॉब्लेम होतो. मग ते आणायचंच कशाला, म्हणून मी कुठल्याच गोष्टीमध्ये त्यांना काही म्हटलं नाही. म्हटलं तुम्हाला जे हवं ते करा. आणि अशा पद्धतीने आम्ही मस्त भाजीपाला आणला होता बघा, कांदेही आणले होते आणि थोडंसं त्याच्यासाठी फळं पण घेऊन आलो होतो. ती मी अगोदरच ठेवून टाकली होती फळं, कारण त्यांना आल्या आल्या तिथं शॉपमध्ये गेल्यावर पण त्यानं खूप धिंगाणा केला. तिथंही त्याने काय केलं की तिथंच केळ घेतलं आणि तिथंच खायचं, कारण आपल्याला तिथं वजन करून सगळं भेटतं ना, मग वजन केल्याशिवाय भेटत नाही. तरीही त्यानं तिथं तसंच केलं. मग त्याला तिथेच केळ खायला दिलं. तेव्हा तो जरासा थोडासा शांत तर नाही झाला सोडा, पण थोडा तरी रमला त्याच्यामध्ये. संध्याकाळी पण त्याचं कसं होत असेल की त्याच्याबरोबर त्याला खेळायला कोण नाही आहे ना, त्यामुळे तो जास्त चिडचिडा व्हायला लागलेला आहे. मग त्याच्याबरोबर मी असं करते की त्याच्यासोबत मी तो असेल त्या पद्धतीने खेळण्याचा प्रयत्न करेन. तर अशा प्रकारे मी संध्याकाळी पण त्याच्याशी खूप खूप खेळले. त्याला कंटाळून झोप येईल एवढं मी त्याच्याबरोबर खेळले. तर बघा, आजचा blog हा असाच होता. तर ब्लॉगला सपोर्ट करत राहा, चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि भेटूया पुढच्या एखाद्या नवीन ब्लॉगमध्ये. कारण आजचा दिवस तर माझा असाच गेलेला आहे, काय एवढं मन नव्हतं करायचं. तर मी अगदी छोटासाच blog बनवला आहे आणि कारण माझा मूडच नव्हता, सगळं वाद भांडण झाल्यामुळं, वादविवाद झाल्यामुळं माझा काही मूडच पूर्ण गेलेला. त्यामुळे स्वयंपाक वगैरे काहीच केलं नव्हतं. रात्रीचं जेवण पण त्यांनी ऑर्डर केलं होतं शोरमा आणि तेच मग खाल्लं आणि झोपी गेलो. त्याच्यामुळे काय जास्त काही बनवता आलं नाही किंवा दाखवता आलं नाही तुम्हाला, तर त्याबद्दल खरंच सॉरी. आणि जे काय असेल ते मी इथून पुढं ब्लॉगमध्ये शेअर करत राहीन. ब्लॉगला सपोर्ट करत राहा. चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा आणि असंच प्रेम करत राहा. चला, भेटूया उद्याच्या नवीन एका छान ब्लॉगमध्ये. I hope की उद्याच्या दिवसाची सुरुवात तर चांगली आणि समाधानाने होईल. तर भेटूया उद्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.